त्या सगळ्यांच्याच हातात होत्या, ताकद ही सर्वांच्याच मनगटात होती, पण स्वराज्य घडवण्याची छाप फक्त शिवाजी महाराजांची होती, फक्त शिवाजी महाराजांची होती. असं म्हणतात, इतिहास घडवणारी माणसं इतिहास विसरू शकत नाही आणि इतिहास विसरणारी माणसं इतिहास घडवू शकत नाही. अशाच इतिहास घडवणारी कथा आज मी तुम्हाला सांगणार आहे. माझ्या कथेचे नाव आहे स्वामिनिष्ठ शिवा काशीद. पन्हाळ्याच्या पायथ्याचा मेदापूर गावाचा एक मुलगा हा शिवा काशीद. नावही राजासारखं, दिसायला उभ्या उभ्या राजासारखं, मिशी राजासारखी, दाढीची कोट ही राजासारखी, बोलणं राजासारखं, चालणं राजासारखं, फक्त डोक्यात एकच नाद, जगाव तर बघा लढाव तर शिवासारखा.
ए
दुसरा सुचत नव्हता त्याला. बाहेर मुसळधार पाऊस पडत होता. राजे आपल्या स्वतःच्याच मनाशी काहीतरी म्हणत होते. जगदंब जगदंब, या सिद्धीला जरा शिवालाच हवा.
त्याला तिकडे ना भरला होता.
तेवढ्यात शिवा आत आला.
ए काय
राज बोलवलं धाटलं जी. हो शिवा, तू आमच्यासारखं दिसतो असं मी फार ऐकलं होतं, पण आज आम्हाला प्रत्यक्ष बघायचं आहे. आता आलो जी, असं म्हणत शिवा आत गेला आणि राजांचा वेश परिधान केला आणि राजांसारखाच मिशीला पीळ देत राजांच्या सामने आला.
ए खाली येतात बाहेर त्याला तिकडे बाजूला.
कसा दिसतो जी? बहुत राजे. अरे शिवा, आरशात आमचाच रूप पडायचा भास होता. म्हणजे राज तो सिद्धी पण मला ओळखायची नाही. राजा, अरे शिवा, तुला कसं समजलं की आम्ही आमचं रूप देऊन तुला सिद्धीच्या भेटीला पाठवलं? तसं शिवा म्हणाला, राजा तुमच्या संगतीत इतके दिवस राहिले ते उगव आहे. राजा द्या की तिला, घेऊन जातो सिद्धीला. राजांनी शिवाला थोडं मिठी मारली, कारण राजांना माहिती होतं की यावर शिवाची पुन्हा भेट नाही. डाव भरला. राजांनी सिद्धीला निरोप पाठवला की आम्ही तह करायला तयार आहोत. तसा सिद्धी म्हणाला, ये अब आया दख्खन का चूहा हमारी मुट्ठी में, हा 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 हा. शिवाजी शिवाजी या वाटेने सैन्य बेसावध झाले. राजांनी या स्थितीचा फायदा उचलला. ठरल्याप्रमाणे दोन पालख्या तयार केल्या. पहिल्या पालखीत बसले स्वतः राजे व दुसऱ्या पालखीत बसला राजांचाच रूप घेतलेला शिवा काशीद. राजाची पालखी आडव्या वाटेने विशालगडाकडे जाणार होती, तर शिवाची पालखी सिद्धीच्या भेटीला. सिद्धी वाटच पाहत होता. पालखी आली. पालखीतून शिवा खाली उतरला. तिला भेट दिली. शांत झाला. चलिये राजे, चलिये. पण त्याच वेळी दोन शमशेर डोले टाकले गेले त्या शिवावर आणि शिवावर नजर पडता उठले. ये शिवाजी हो सकता धमकी माझी संसार निघाली, सफा सफ झाले आणि विचार झाला सिद्धी, सच बता तू है शिवाजी? तसं शिव म्हणाला, अरे हो, मीच आहे शिवाजी. दुसरा वार, तिसरा वार, वाराची बौछार झाली आणि विचार झाला सिद्धी, सच बता तू है शिवाजी? तसं शिव म्हणाला, अरे हो, मीच आहे शिवाजी. आता सिद्धी वळला तर तो शमशीर डोळा लागली. तो होता अफजल खानाचा मुलगा फाजल खान. सिद्दीने विचारले, "तुम कैसे कह सकते हो कि शिवाजी नहीं है?" तसा फाजल खान बोलता झाला, "हुजूर, हुजूर, मैंने देखा है शिवा को अब्बाजान के कत्ल के वक्त. उस वक्त कृष्णाजी भास्कर का वार शिवा के सर पे लगा था. ये सच में शिवा तो ढूंढो ढूंढो इसके सर पे." शिवाचं मस्तक वरील टोप खसकन करण्यात आला. वाराची ती खूण नव्हती. शिवा सापडला. शमशीर फिरली आणि चिरकाली उडी शिवाच्या गर्दनावर आली आणि पुन्हा विचार झाला सिद्दी, "मरने से पहले आखिरी बार पूछ रहा हूँ, सच बता, तू है शिवाजी?" तसा शिव म्हणाला, "अरे हो, मीच आहे शिवाजी. जन्माला जरी शिवा म्हणून आला असतो तरी मरताना शिवाजी महाराज म्हणून मरतोय. हे भागी काय कमी आहे का? या शिवाची छाती तुला फोडता आली नाही, या शिवाची छाती तुला फोडता आली नाही. माझ्या राजाचे तू पाय का धरणार? सोडून दे खॉफ. महाराष्ट्राच्या मातीत उभा आहेस तू. महाराष्ट्राच्या मातीत आमच्याच वाट आमच्या करणाऱ्याची आम्ही त्याच्या वाटेवर जाऊन त्याची वाटवाट केल्याशिवाय परत आमच्या वाटेवर येत नाही. हा इतिहास आहे. अखेर कोसळला. शिवाचे डोळे लहूने श्वासाने माती सोडा. अरे माझ्या माझ्या शिवा सांग, जा जा, जाऊन सांग माझ्या राजांना, शिवा गेला, मातीत मेला. पण सांग माती नाही, माती माती मेला, माती मेला. मित्रांनो, शिवाजी महाराजांनी शिवा काशीच्या उरात असं काय केलं असेल, तो मरायला तयार झाला. अनेक राजांनी गिरदुर्ग उभारले, अनेक राजांनी जलदुर्ग उभारले, पण माझ्या राजाने नरदुर्ग उभारले, पण माझ्या राजाने नरदुर्ग उभारले. हे स्वराज्याचं सर्वात मोठं वैशिष्ट्य आहे. तानाजी, बाजी, यसाजी आहे कोण या प्रत्येकाच्या आयुष्यात नॅशनल कॅरेक्टर तयार केलं महाराजांनी, राष्ट्रीय चारित्र्य घडवलं महाराजांनी. हे महाराजांचं सर्वात मोठं वैशिष्ट्य आहे. फार कडकडून मी तुम्हाला सांगते, मी तुमच्यापेक्षा वयाने खूप लहान आहे. ज्या राजाच्या नावाचा आपण जे जे कार करतो, ज्या तोंडून आपण राजाचं नाव घेतो, ज्या राजाच्या नावावरती आपलं कर्ज करतो, ज्या राजाच्या नावावरती आपण पैसे कमवतो, तुम्ही आणि मी ज्या राजाचं नाव घेताना निदान त्या तोंडात गुटखा आणि मावा खावा. ज्या राजाचं नाव घेताना तोंडात चूळ भरावी. अहो, कुठल्या राजाचा संस्कार तुम्ही तुमच्या मातीमध्ये करतो? अहो, कुठल्या राजाचे संस्कार तुम्ही तुमच्या मातीमध्ये करतोय? मित्र हो, व्यसन आणि फॅशन करून तुम्हाला मिळतं तरी काय? मित्र हो, व्यसन आणि फॅशन करून तुम्हाला मिळतं तरी काय? मित्र हो, चुकीच्या गोष्टीमध्ये स्वतःच घालू नका पाय. मित्र हो, चुकीच्या गोष्टीमध्ये स्वतःच घालू नका पाय. जर तुम्हाला योग्य वाटतं तर तुम्हीच तुम्हीच या देशाचे ज्ञानोबाराय, तुकोबाराय, छत्रपती शिवराय. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी! धन्यवाद.